दोन हप्ते एकत्र आले लाडक्या बहिणींना आज तीन हजार रुपये थेट खात्यामध्ये. खुशखबर आहे, आनंदाची बातमी आहे राज्यातील सर्व लाडक्या बहिणींसाठी. हे बघा, ई के वाय सी ज्यांनी ज्यांनी केलेली आहे त्यांनी कमेंट करून सांगा, यस टाईप करा, ज्यांची नाही झाली त्यांनी नो टाईप करा. भरपूर जणांची के वाय सी बाकी आहे, भरपूर जणांची. त्यामुळे के वाय सी तुम्ही रात्री करा, कारण रात्री चांगल्या पद्धतीने इंटरनेट चालतं, लोड वेबसाईटवरती कमी असतो, त्यामुळे रात्रीच्या वेळी जरी तुम्ही के वाय सी केली तर होऊन जाते. ओके, त्यामुळे ट्राय करा की रात्री के वाय सी करण्याचा प्रयत्न करा. काही नाही, एकदम सोपं आहे के वाय सी करणं. के वाय सी केल्यानंतर तुमच्या खात्यामध्ये सप्टेंबरचे पंधराशे रुपये दिले जाणार आहेत आणि त्याचा निधी लवकरच मंजूर होणार आहे आणि जी आर त्याचा स्पेशली येणार आहे. ओके, लवकरच हप्ता सुरू होईल.